श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याला खूप महत्त्व आहे. तर श्रावणातील दुसरा श्रावण सोमवार आहे आणि या दिवशी आपण तीळ ही शिवामूठ वाहणार आहोत. तर शिवामूठ वाहत असताना
आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. असा हा 3 वेळेस मंत्र म्हणून आपल्याला शिवपिंडीवरती ही शिवमूठ सोडायची आहे.
शिवामूठ ही आपल्याला कशी अर्पण करायची आहे बघा, तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही तसंच कृती करायची आहे. तर एका हातामध्ये आपल्याला तीळ घ्यायचे आहेत, ते ओले करून शक्यतो तीळ घ्यायचे आहेत आणि उभी मूठ करून शिवपिंडीवरती वरतून एक पाण्याची धार सोडत आपल्याला शिवामूठ ही शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. म्हणजेच आपण कधीही शिवामूठ ही कोरडी वाहत नाही, ओली करूनच शिवामूठ ही वाहिली जाते. कारण शिवाला प्रत्येक वेळेस अभिषेक आपण हा द्रव स्वरूपात करतो, त्यामुळे शिवामूठ सुद्धा द्रव स्वरूपातच शिवपिंडीवरती.